हॅलो गाईज, आज मम्मीच्या ऐवजी मी मम्मीचं व्हॉइस ओव्हर करणार आहे. सो आज ती बनवते आळूवडी आणि हे आहे बेसनाचं पीठ. आता ती त्याच्यामध्ये टाकते मीठ एक चम्मच. वाव यार, पीठ आणि मीठ मस्त राईम झाला आहे. आणि आता ती टाकते ओवा, अजवाईन म्हणजे बरोबर ओवा टाकते ती. आणि आता ती टाकते त्याच्यामध्ये ओ ओ ओ ओ ओ हे तिने I think आधी जिरा टाकला आहे आणि मग आता ओवा तिने कुस्करून टाकला आहे. तर ठीक आहे, चालतं आहे एवढं. हे तिने टाकले एक स्पून हल्दी. आणि मी आईचा आज व्हॉइस ओव्हर करते म्हणजे तुम्हाला ऐकायला अजून खूप छान वाटेल. आता तिने याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकला आहे. ह्याच्यामध्ये मला असं वाटते मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे. सो ह्याचं तिने पेस्ट करून ह्याच्यामध्ये टाकलं आहे. आता ते एकदम तिने सगळं मिक्स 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 करेल ती आता. येस, ती मिक्स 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 करते. थोडंसं पाणी, जास्त पण नाही, एकदम असं प्रमाणमध्ये पाणी टाकायचं, जास्त पातळ नाही झालं पाहिजे पीठ. बरोबर आहे, बरोबर आहे, माझं जे बोललं ते बरोबर आहे. हे असं मिक्स करायचं आणि जोपर्यंत ते एकदम असं एक चांगलं मिक्सचर होत नाही तोपर्यंत त्याला मिक्स करायचं. ओके गाईस, आता हे मिक्स करून तर झालं आहे. ह्याच्यामध्ये आईनी मला असं वाटतं आहे तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि होय, तांदळाचं पीठच आहे. हे तांदळाचं पीठ टाकलं आहे त्याच्यात. आता ते पण तिने मिक्स केलं आहे. मला वाटतं तांदळाचं पीठ हे थोडंसं क्रिस्पीसाठी टाकलं आहे, ज्याच्याकरून ती जी आळूवडी आहे थोडीशी क्रिस्पी होईल. आणि आता ह्याला पूर्ण मिक्स करायचं आहे. नाईस. म्हणजे मला जेवणामध्ये थोडंसं नॉलेज आहे. हे तिने घेतले आळूचे पानं, ज्याला चांगले धुतले आहेत. आता याच्यावरती ती हे मिक्सचर लावणार आहे एकदम प्रॉपर. I think याची एक शॉर्ट रेसिपी इन्स्टावरती पण आहे, तर तुम्ही ती पण चेक करू शकतात. आणि ही यूट्यूबवरती थोडीशी एकदम डिटेलमध्ये आहे, पण इन्स्टामध्ये डिटेलमध्ये नाही आहे. सो याला आता तिने एकदम चारी बाजूनी ते मिक्सचर स्प्रेड केलं आहे आणि त्याला फोल्ड करत करत ते मिक्सचर लावलं आहे आणि अशा प्रकारे ही फोल्ड झालेली आहे.
नाईस. सो हिला फोल्ड करून इथे लास्टच्या भागावरती पण मिक्सचर लावून याला साईडला ठेवायचं आहे. असंच अजून 2-3 पानं करायचे असे. हे डिपेंड आहे म्हणजे तुम्हाला किती आळूवडी खायची आहे त्याच्यावरती. जेवढे तुम्ही पानं फोल्ड करणार तेवढ्या आळूवडी होणार. नाईस. सो असे आईनी हा दुसरी आळूवडी पण फोल्ड केली आहे. हे बेसन पीठ सगळ्या पानाला का लावायचं, कारण की त्याच्यामुळेच पानाला चव येईल. सो आता ही त्याला फ्राय करते, पॅन फ्राय. सो पॅनमध्ये थोडंसं 2 टेबलस्पून ऑइल टाकून अशा ह्या 2 आळूवड्या आपण त्याच्यावरती पॅन फ्राय व्हायला ठेवल्यात आणि एकदम लो फ्लेमवरती, ज्याच्याकरून हे जळणार नाही आणि हे एकदम क्रिस्पी होईल. सो आता ह्या पॅन फ्राय होत आहेत. डीप फ्रायसुद्धा करू शकतात, पण त्याच्यात एवढी मजा नाही येणार because हे पानं मोठे आहेत आणि ह्याचं जे टेक्स्चर आहे ते थोडं जाड आहे, तर ऑइल खूप घशाला लागेल. सो पॅन फ्राय हे चांगलं ऑप्शन आहे. And yes, it's look good. So ते तुमच्या अंदाजे तुम्हाला जेव्हा कळेल की हां हे असं थोडं झालं आहे तर याला आपण पलटी करू. हिनी झाकण ठेवलं आहे, I don't know Y, पण थोडं कुरकुरीत होण्यासाठी तिने झाकण ठेवलं आहे I think.
ते शिजायला वेळ जातो, त्यामुळं त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून छान आपल्याला मंद आचेवर शिजवायचं आहे.
कळलं तुम्हाला? म्हणजे याला थोडा शिजायला वेळ लागतो म्हणून ते बंद त्याचं लीड लावून आपण ते थोडंसं ठेवलं आहे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा आहे किती, जोपर्यंत हे असं ऑरेंज होत नाही तोपर्यंत आळूवडी झालेली नाही हे समजून घ्यायचं. आणि असं पूर्ण पॅन फ्रायमध्ये ऑरेंज कलर आला पाहिजे, म्हणजे समजून जायचं की हे झालं आहे. सो नाही तसे पलटी करून ठेवायची त्याला. वाव.
तुम्ही बघू शकतात हे कशा प्रकारे असे क्रिस्पी दिसत आहेत. Because आपण आतमध्ये सुद्धा ते जे मिक्सचर लावलं आहे ते कच्चं नाही राहायला पाहिजे, म्हणून ह्याची लीड बंद करून ह्याला कमीत कमी 10 to 12 minutes ह्याला आपण ह्याच्यावरती ठेवायचं आहे लो फ्लेमवर. आणि हे बघा, हे तयार झालेले आहेत. आणि हे फायनली आता एकदम तयार झाले आहेत. लाईक आतमधून पण बघा, तुम्ही बघू शकता आतमधून पण झालेत. सो कशी वाटली रेसिपी?